लढला रणवीर असा रणधीर महाडभूमीवर, केली जगात पहिली ही क्रांती माझ्या भीमान एकल्या राती. जाळला पुराण मनूची पोथी माझ्या भीमान एकल्या राती.
सर्वांना सस्नेह नमस्कार. माझा गाव माझी बातमी या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज पंचवीस डिसेंबर. आजच्या दिवशी बरोबर सत्त्याण्णव वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी या ठिकाणी वेदशास्त्र संपन्न असणारे गंगाधर शास्त्री सहस्त्रबुद्धे व त्यावेळचे एक अस्पृश्य साधू या दोघांच्या हस्ते मनुस्मृतीचं दहन केलं. काय होती ही मनुस्मृती? या देशामधल्या स्त्री शूद्रांना ज्या मनुस्मृती नावाच्या ज्या कायद्यानं, ज्या ग्रंथामुळं इथल्या स्त्री शूद्रांना गुलामगिरीच्या शृंखलामध्ये बंदिस्त करण्यात आलं होतं, त्यांना स्वातंत्र्य नव्हतं, त्यांना कुठल्या अतिशय खालच्या दर्जाची वागणूक त्या मनुस्मृती नावाच्या ग्रंथामध्ये केलेल्या तरतुदींमध्ये इथल्या स्त्रियांना, इथल्या शूद्रांना अतिशय अमानुषपणे त्यांच्यावरती बंधनं लादण्यात आली होती आणि त्यांचं माणूसपण ज्या ग्रंथानं हिरावून घेतलं होतं तो ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला महाड या ठिकाणी त्या मनुस्मृतीचं दहन केलं. तो आजचा दिवस आहे. म्हणून सत्त्याण्णव वर्षापूर्वीची घटना जरी असली तरी आज आज या ठिकाणी फॅसिस्ट ज्या काय प्रवृत्ती आहेत, ज्यांना या देशाला हिंदू राष्ट्र बनवायचं आहे, ज्यांचा या देशात देश स्वतंत्र झाल्यापासून ज्यांचा जो अजेंडा आहे, त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल किंवा भाजपाचे काय हिंदुत्ववादी संघटना किंवा हिंदुत्ववादी संघटना असतील, भाजपा प्रणित जे काही संघटना आहेत त्यांचे जे काही हिंदू कट्टर फॅसिस्टवादी विचारसरणीचे लोक असतील, त्यांना या देशाला हिंदू राष्ट्र बनवायचं आहे. आणि मग ह्या हिंदू राष्ट्र बनवण्यासाठी सगळ्यात मोठा मोठा आडसर कुठला असेल तर या देशाचं संविधान आहे, जे स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्यायावरती या ठिकाणी या देशातल्या प्रत्येक माणसाचा म्हणजे अगदी रस्त्यावरच्या कामगारांपासून ते राष्ट्रपतीपर्यंत सर्वांना समानतेचा संदेश देणारं आणि सर्वांना समान वागणूक देणारं, सर्वांच्या जीविताचं रक्षण करणारं, सर्वांना या ठिकाणी समान हक्क आणि अधिकार देणारं हे संविधान बदलल्याशिवाय या देशामधल्या लोकांना हिंदू जे काही फॅसिस्ट विचारसरणीचे लोक आहेत त्यांना हिंदू राष्ट्र बनवता येत नाही. म्हणून अमित शहा सारख्या व्यक्तीनं या ठिकाणी संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल एक कुत्सितपणाची जी काही वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याचा अनुषंगानं संपूर्ण देशभर सर्व समाज या ठिकाणी आंबेडकरवादी लोक तर आहेतच, परंतु संविधानप्रेमी आहेत, ज्यांची संवैधानिक व संसदीय लोकशाहीवर ज्यांचा विश्वास आहे, हे सगळे लोक आज रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि मी या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगेन की अमित शहा हे जी काय त्यांना वक्तव्य केलेलं आहे हे वक्तव्य चुकून त्यांच्याकडून गेलेलं नाही, तर त्यांचा अजेंडा फिक्स आहे. जोपर्यंत या देशातला आंबेडकर वाद किंवा आंबेडकर ज्या जोपर्यंत संपवणार नाही तोपर्यंत या देशाला हिंदू राष्ट्र करता येणार नाही, याच्यावर त्यांची भरपूर धारणा आहे आणि हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी सगळ्यांना सांगू इच्छितो की अमित शहाचं वाक्य हे मुद्दामहून त्यांनी जाणीवपूर्वक या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल कुत्सितपणे संविधान या ठिकाणी संसदेमध्ये त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे. म्हणून या वक्तव्याकडे आपण जाणीवेनं आणि सावधपणे पाहिलं पाहिजे आणि या वक्तव्याचा निषेध करून अमित शहाने आता माफी नाही तर त्यांनी राजीनामाच दिला पाहिजे. या दृष्टीनं देशभर सर्व जे काही लोकशाही प्रेमी असतील, संसदीय लोकशाहीवर ज्यांचा विश्वास आहे, असे सर्व लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि त्यामुळं आजचा दिवस हा मनुस्मृती दहनाचा त्याच दृष्टीनं खूप महत्त्वाचा आहे. बाबासाहेब आंबेडकर एवढं पुस्तकांवर प्रेम करणारा, त्या काळातलं सगळ्यात जास्त मोठं वैयक्तिक ग्रंथालय असणारी व्यक्ती एखादं पुस्तक जाळते म्हणजे ते पुस्तक किती विषवल्ली असेल हे आपल्या लक्षात घेतलं पाहिजे की मी तर त्याला विषमतेची काळं सरपीन असंच म्हणतो की जी काळं सरपीन आहे, जी या ठिकाणी विषमता त्याच्यात ओतप्रोत भरलेली आहे आणि ती विषमता इथल्या सामान्य माणसांना, इथल्या तळागाळातल्या माणसांना, इथल्या स्त्रियांना, इथल्या शूद्रांना अतिशय हिणकस वागणूक देते. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी महाड या ठिकाणी त्या ग्रंथाचा निषेध केला आणि ती मनुस्मृती जाळलेली आहे. पुन्हा एकदा चौका चौकावर ते मनुस्मृती जाळण्याची गरज आहे, कारण फॅसिस्ट चळवळ जे काही वृत्ती आहेत, ज्यांना हिंदू राष्ट्र ज्यांना पाहिजे ते लोक आता पुन्हा एकदा त्यांची चळवळ ही पुन्हा एकदा तीव्र करण्याच्या तयारीत आहेत. आणि त्या दृष्टीनं आपण लोकशाही जर आपल्याला वाचवायची असेल तर आपल्यातले मतभेद विसरून आपल्याला याचा निकरानं प्रतिकार करावा लागेल. क्रांती प्रतिक्रांती ती होतच राहणार आहे आणि ती बाबासाहेबांच्या आधीपासून पण झालेली आहे, बुद्धाच्या काळापासून झालेली आहे. आता क्रांती प्रतिक्रांतीच्या या टप्प्यावर असताना आपण आज आपले हक्क सुरक्षित आहेत, पण येणाऱ्या पिढ्यांचे जर हक्क आपल्याला सुरक्षित ठेवायचे असतील आणि या देशाला मजबूत राष्ट्र म्हणून पुन्हा एकदा जगामध्ये ज्या पद्धतीनं भारताची प्रतिमा आहे ती प्रतिमा कायम आपल्याला जर ठेवायची असेल तर या फॅसिस्ट चळवळीला अमित शहासारख्या नालायक व्यक्तींनी ज्या पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल तो आधी काय बोलला आणि नंतर काय बोलला तो विषय नंतरचा आहे, परंतु तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या देशाची ज्यानं संविधान लिहिलं, आता बघा आपण जर यूट्यूबवरती अनेक व्हिडिओ जर पाहत असाल तर आंबेडकरांनी संविधान लिहिण्यामध्ये त्यांच्यापेक्षा इतरांचं योगदान कसं होतं हे दाखवणाऱ्या काही जुन्या ज्येष्ठ कुठली नाही, ज्यांना कोणी आता ओळखत नाही, ज्यांचे ज्यां जे होते त्या काळामध्ये जे सदस्य होते संविधान सभेचे, काय काय या त्यांना कोणी आता ओळखत नाही आणि त्यांचे वंशज कोण आहेत कुठं आहेत हेही माहीत नाही, पण त्यातलेच काय वंशज आता व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचे इंटरव्ह्यू जाणीवपूर्वक काही प्रसारमाध्यमं घेत आहेत आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजेच संविधान असं अजिबात नाही, त्याच्या पाठीमागे यांचंही योगदान होतं असं सांगण्याचा ते हटाटोप या खटाटोप त्यांनी चालवलेला आहे. परंतु आपण हे लक्षात घेतलं पाहिजे, तत्कालीन संविधान सभेतल्या सदस्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान निर्मितीमधलं योगदान हे त्या ठिकाणी सभागृहामध्ये त्यांनी व्यक्त करून सांगितलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मन इतकं उदार होतं, त्यांनी सुद्धा या ठिकाणी संविधान सभेतली, मी सगळ्यांना विनंती करेन, संविधान सभेमधले तिन्ही भाषणं बाबासाहेबांची जरूर आपण सगळ्यांनी ऐकली पाहिजेत, वाचली पाहिजेत. कारण बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी सुद्धा म्हणतात की संविधान निर्मितीचं सगळं श्रेय जे मला दिलं जात आहे त्याच्यापेक्षा हे मी एकटा त्या संविधान निर्मितीचा मी एकटा घटक नाही, तर माझ्याबरोबर अनेक लोकांनी त्याच्यामध्ये काम केलेलं आहे. त्याचं नेतृत्व करण्याची जबाबदारी माझी असली, त्याला सगळ्याला गाळणी लावून चांगलं एखादं आपल्या देशातल्या साडेसहा हजारपेक्षाही जास्त जाती असणारं, साडेपाचशेच्या पेक्षा संस्थानिक इथं जास्त होते, या सगळ्याला एकत्र बांधण्याच्या दृष्टीनं जी काही मोठ बांधायचं काम होतं ते मी केलेलं आहे. त्याच्यामध्ये जगभरातली जी काही संविधानं तयार झाली होती त्या संविधानामध्ये लूपहोल्स पाहून त्यातले लूपहोल्स आपल्या भारतीय संविधानात राहू नयेत यासाठी मी काळजी जरी घेतली असली तर या ठिकाणी हे संविधान निर्मिती करताना त्यांनी आपल्या त्या ठिकाणी टाईपरायटरवर ते टायपिंग करणाऱ्या कारकुनांपासून ती याचा कच्चा मसुदा तयार करणाऱ्या बी एन रावां यांचं सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी उल्लेख केलेला आहे. तेव्हा राजा पूजिते स्वदेशी आणि विद्वान विद्वान पूजिते सर्वत्र या उक्तीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. हे त्रिकालबाधित सत्य आहे, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. ते कोणीही कितीही पुसण्याचा प्रयत्न केला आणि कोणीही कितीतरी इंटरव्ह्यूच्या माध्यमातून काही माणसं उभी केली तरी ते संपणार नाही. आणि त्यामुळं मी आपल्या सर्वांना विनंती करून सांगतो की आपण वाचलं पाहिजे, आपण संशोधन केलं पाहिजे, आपण विचार केला पाहिजे. आज सगळी क्षेत्र आपल्या हातातून जाण्याच्या मार्गावरती आहेत. अनेक नवीन नवीन कायदे केले जात आहेत. काही लोकांना काही असे म्हणजे जे काय अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले काही लोक आहेत, एखादा I P C मधला एखादा कायदा जर त्याच्यात कुचकामी ठरत असेल तर त्यांना असं वाटतं कायदा आणि संविधान हे एकच आहे. त्या महाभागांना एवढं सांगावं लागतंय की बाबा संविधान वेगळं आहे, संविधानाच्या चाकोरीमध्ये राहून कायदा करण्याचा अधिकार कोणाला आहे तर विधानसभेला आहे आणि लोकसभेला आहे, किंवा दोन्ही सभागृह जे विधानसभा, विधान परिषद आणि लोकसभा आणि राज्यसभामध्ये कायदे करण्याचा अधिकार त्यांना आहे. पण ते कायदे करत असताना या ठिकाणी राज्य सूची असेल, केंद्रीय सूची असेल, सामायिक सूची असेल, ह्या संविधानातल्या ज्या काही सूच्या त्या ठिकाणी दिल्या त्याच्या अखत्यारीत राहून कायदे करण्याचा अधिकार या ठिकाणी लोकप्रतिनिधींना आहे आणि तो सभागृहामध्ये त्यांना अधिकार आहे. हेही लोकांना कळत नाही. एखादा एखादी घटना घडते, एखादा अत्याचाराचा प्रसंग घडतो तर कायद्याच्या बाबतीत त्यांना नावं ठेवण्याचं काम चालतं. कायदा वेगळा आहे आणि संविधान वेगळं आहे, पण संविधान हा आपला देशाचा आत्मा आहे आणि म्हणून संविधानाचं रक्षण करणं आपल्या श्वासा शेवटचा श्वास जोपर्यंत आहे, रक्ताचा शेवटच्या थेंबापर्यंत या संविधानाचं रक्षण आपल्याला करावं लागेल. कारण या संविधानानं आपल्याला हक्क दिले, अधिकार दिलं, माणूस पण दिलं, जगण्याचा अधिकार दिला आणि हे सगळं दिलेलं असताना आपलं सुद्धा काही कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य बजावण्यासाठी आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा या ठिकाणी या फॅसिस्ट चळवळींचा विरोध केला पाहिजे. आणि ही मनुस्मृती जी मनुस्मृतीची पिलं अजूनही जिवंत आहेत, ती मध्ये आधी त्यांना ते पुन्हा एकदा बाळंत होतात आणि ती पुन्हा एकदा अशी कू कू करू लागतात. त्या मनुस्मृतीला पुन्हा एकदा गाडण्याची गरज आहे आणि चौका चौकामध्ये या ठिकाणी मनुस्मृती दहन ही केलीच पाहिजे. कारण मनूचा पुळका इथल्या अनेक जणांना आहे, त्यांना मनूचा पुळका वाटतो. आणि ही हेही मी या ठिकाणी सांगू इच्छितो की संविधान बदलल्यामुळं फक्त दलितांचं नुकसान होणार आहे असं काही लोक भाग काही इतर जे काही बहुजन समाजातल्या इतर लोकांना वाटतं. तर म्हणून या, या ठिकाणी संविधान बदलल्यामुळं फक्त दलितांचं नुकसान होणार नाही तर तुमचं सुद्धा नुकसान होणार आहे आणि त्यामुळं सगळ्यांनी एकत्र येऊन याचा लढा आपल्याला उभा करावा लागेल. तो लढण्यासाठी आपल्याला महत्त्वाचं ताकद उभी करावं लागेल. आपल्याला सगळ्या पातळींवरती, मग इंटेलेक्च्युअल असेल, रस्त्यावरची लढाई असेल, कायद्याची लढाई असेल, ह्या सगळ्या लढाया लढल्याशिवाय हे संविधान वाचणार नाही आणि ते वाचवण्याची तुमची माझी आपल्या सर्वांची जबाबदारी आहे असं मला वाटतं. आज परभणीसारखी घटना आपल्या समोर आहे. सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या या कायद्याच्या या ठिकाणी स्नातक जो आहे, कायद्याचा जो विद्यार्थी आहे, त्या याचा न्यायालयीन कोठडीमध्ये त्याचा या ठिकाणी बळी घेतला जातो. का तर तो शूटिंग करत होता. या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं जे संविधानिक मूल्याला अभिप्रेत नाही असल्या ज्या गोष्टी घडत होत्या म्हणून तो शूटिंग करत होता, म्हणून त्याचा न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू होतो. आणि या ठिकाणी मुख्यमंत्री सभागृहामध्ये वेगळं सांगतात आणि प्रत्यक्ष पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये वेगळं आहे. त्याच पद्धतीनं संतोष देशमुख नावाच्या बीडमध्ये मसाजोग नावाच्या गावी त्याचाही या ठिकाणी निर्घृण खून होतो. तर हे सगळं जे आहे ह्या सगळ्या मागं एक आपण लक्षात ठेवायला ठेवलं पाहिजे की जिथं चुकीचं घडतं त्या मागं पाठीमागं आपल्याला ताकद उभी करावं लागेल. व्यवस्था आज फॅसिस्टवादी लोकांच्या हातामध्ये आहे, तर ती व्यवस्था आपल्याला ती निस्तानाबूत करायचं असेल तर आपल्या सगळ्यांना त्याच्या विरोधात आपल्याला आंदोलन करावं लागेल, उभं राहावं लागेल, तर आणि तरच ही व्यवस्था संपणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, हिंदुत्ववादी संघटना असतील, त्यांचा अजेंडा ठरलेला आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस पासूनच त्यांचा अजेंडा फिक्स आहे. त्यांना हिंदू राष्ट्र बनवायचं आहे आणि ते बनवत असताना वर्णव्यवस्था, वर्णवादी जाती व्यवस्था हे सगळं पुन्हा जैसे ते त्यांना आणायचं आहे. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की विशिष्ट जातींना या ठिकाणी विशेष अधिकार दिलेले आहेत आणि इथला स्त्री शूद्र आहेत, मात्र त्यांना गुलामगिरीची वागणूक त्यांना पुन्हा द्यायची आहे आणि या देशाला हिंदू राष्ट्र हो म्हणून पुढं आणायचं आहे. ज्याच्यामध्ये वर्णव्यवस्था असेल, ज्याच्यामध्ये जाती व्यवस्था असेल, इथल्या पीडित शोषित माणसाला इथं गुलामासारखं वागवण्यासाठी त्यांना हिंदू राष्ट्र करायचं आणि हिंदू राष्ट्र करताना अडचण येते फक्त संविधान, आणि म्हणून संविधानावरती या ठिकाणी आक्रमण होत आहेत. एक माथेफिरू असं म्हटलं जातं की त्यानं संविधानाच्या शिल्पाची मोडतोड केली. अरे माथेफिरू नेमका तिथंच का जातो? म्हणजे प्रत्येक वेळेस विटंबना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा त्यांच्या विचाराला साजेचे ज्या एखाद्या वास्तूमध्येच तिथे नेमकी विटंबना का होते, हाही या ठिकाणी संशोधनाचा विषय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कधीही आपली फक्त जात पाहिली नाही, तर या देशातल्या सर्व तळागाळातल्या माणसांचा त्यांनी विचार केला आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेबांचं व्यक्तिमत्व हे जगामध्ये आज आदर्शवत मानलं जातं. जगातल्या जवळजवळ दीडशेपेक्षा जास्त देशांमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंत्या आहेत. जगातले सगळ्यात जास्त पुतळे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत आणि त्यामुळं भारत हे आपल्या सगळ्यांना अनेकदा माहीत नाही. आपण संविधान सभेमधले जवळजवळ बारा खंड हे प्रकाशित झालेले आहेत. प्रत्येक कलम, प्रत्येक त्यातली घटना किंवा प्रत्येक कलम घेताना काय काय युक्तिवाद झाले, काय काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या ज्ञानाची कशा पद्धतीनं त्याला भर घातली आणि कशा पद्धतीनं हे संविधान तयार झालं. आता मराठीमध्ये सुद्धा औरंगाबादच्या एका प्रकाशनानं ते बारा खंड मराठीमध्ये पण आणलेले आहेत आणि राज्यसभेनं तर ते हिंदीमध्ये आहेत, इंग्लिशमध्ये पण आहेत.
ते आपण वाचलं पाहिजे. तेव्हा संविधान निर्मितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान, त्यांची दूरदृष्टी काय होती हे आपल्याला समजून येईल. नुसतं व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये आलेले मॅसेज वाचून, त्यातले व्हिडिओ पाहून आपल्याला संविधान समजणार नाही. त्यासाठी ते वाचलं पाहिजे आणि वाचून नुसतं चालणार नाही, त्याचं इंटरप्रिटेशन आपण केलं पाहिजे की हे याच्यामध्ये का घेतलेलं आहे, ते त्याच्यामध्ये का आलेलं आहे. त्याच्या पाठीमागं साडेसहा हजार वर्षापूर्वींचा जो काय सांगितला जातो, म्हणजे अगदी जे काय परंपरा सांगितली त्या परंपरेतली बीजं जी विषमतेची बीजं त्या ह्याच्यात राहू नयेत आणि म्हणून समतेचं राज्य, समताधिष्ठित समाजाचं स्वप्न या संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये आपण घेतलेलं आहे. आणि म्हणून हे संविधान वाचवायचं असेल तर अमित शहासारख्या माणसाने राजीनामा दिला पाहिजे आणि असल्या प्रवृत्ती आपल्याला वेळीच ठेचून काढल्या पाहिजेत. कारण आज अमित शहा बोलले, उद्या आणखी याच्यावर आपण समजा शांत बसलो तर उद्या आणखी त्याच्यामध्ये वेगळं पण येऊ शकतं. आज सरकारी कंपन्या विकल्या जात आहेत, मुलांना सरकारी कंपन्या, सरकारी उद्योग जर विकले जातील तर तुम्हाला आरक्षण कुठून मिळणार आहे? एका बाजूला आरक्षणाची लढाई मराठा बांधव असतील किंवा एस सी एस टीमधलं वर्गीकरण असेल, इकडे एका बाजूला ते सुरू आहे, धनगर समाज एस टीमध्ये जाण्यासाठी त्या त्यांचा लढा सुरू आहे. हे सगळं सुरू असताना जागा ज्या काय सरकारी जागा आहेत त्या जागा राहतील का या ठिकाणी ही पण आपण व्यवस्था लक्षात घेतली पाहिजे. कारण कुठलीही गोष्ट अभ्यासांती आपण ती तपासून पाहिजे पाहिजे. मनाचं मांगल्य, बुद्धीची कसोटी आणि विज्ञान या सगळ्या गोष्टी हे संविधान शिकवतं आणि त्या संविधानाला आपल्याला रक्षण करणं हे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. म्हणून आजच्या पंचवीस डिसेंबर जो मनुस्मृती दहन दिवस आहे त्या दिवशी आपण संकल्प करूया की या मनुस्मृतीचं चौका-चौकात पुन्हा दहन करावं लागलं तर आपण करणार आहोत आणि काही जरी झालं शेवटच्या श्वासापर्यंत या संविधानाचं रक्षण करण्यासाठी आज आपण कटिबद्ध होऊया, एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन. या ठिकाणी आपल्यावरती अन्याय अत्याचार होणार आहेत, जसं परभणीमध्ये झालेलंच आहे, तर ते घटना ह्या घडणार आहेत आणि जाणीवपूर्वक आपल्या मुलांवरती केसेस पडतील. म्हणजे तुम्ही या ठिकाणी आंतरवाली सराटीमधल्या जे काही ज्या तरुणांवरती तेही त्यांच्या हक्कासाठी लढत होते, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, मुख्यमंत्र्यांनी ते गुन्हे सगळे काढून घेतले. मात्र परभणीमधल्या आंबेडकरी तरुणांवरती जे काही गुन्हे तुम्ही लादलेले आहेत ते का तुम्ही माप मागे घेत नाही? सर्वांना समान न्याय तुम्ही द्यायला पाहिजे असं मला वाटतं. आणि त्यामुळं ती त्यांच्या हक्कांची लढाई होती, आम्ही आमच्या हक्कांची लढाई लढत होतो. आणि जरी असं वाटत असलं की संविधानाच्या रक्षणासाठी फक्त आंबेडकरवादी समाज हा रस्त्यावर येत असला तरी अजून जे काय घरामध्ये बसून जे मजा बघण्याचं काम करत आहे त्यांना अजून माहीत नाही. हे संविधान जेव्हा बदललं जाईल किंवा इथं हिंदू राष्ट्राची जी संकल्पना, जे त्यांच्या डोक्यातली वर्णव्यवस्था, मनुवादी व्यवस्था जेव्हा ते आणतील तेव्हा त्याची झळ भोस ज्यांना भोगावी लागणार आहे त्याची तीव्रता अजून त्यांना समजलेली नाही. जेव्हा त्यांना तीव्रता समजेल तेव्हा त्यांनाही रस्त्यावर ते आपल्याबरोबरच यावं लागेल, हेही मी या ठिकाणी सांगतो. बाळासाहेब आंबेडकर असतील, चंद्रशेखर रावण असतील, ह्या अनेक लोक आहेत, मायावती जे आहेत किंवा काँग्रेसचं जे काय त्यांचा अजेंडा खरा असेल खोटा असेल, पण काही का होईना ह्या देशामधलं जसं केजरीवाल आहेत, हे सगळेजण या संविधानाच्या रक्षणासाठी किमान रस्त्यावरती आलेले आहेत. मी सगळ्यांना स्वागत करतो, कारण तुम आपल्या सगळ्यांना हे संविधान वाचवायला पाहिजे आणि त्या दृष्टीनं हे पंचवीस डिसेंबरचा आजचा दिवससुद्धा आपण महत्त्वाचा आहे. आपल्या जीवनातल्या किंवा आपण बाबासाहेब आंबेडकरांचा लढा असेल किंवा फुले शाहू आंबेडकर यांच्या जीवनातले जे जे काही महत्त्वाच्या प्रसंग आहेत त्यातलं पंचवीस डिसेंबरचा प्रसंग आहे. याच मनुस्मृतीच्या दहने दहनामुळं इथल्या स्त्री शूद्रांना मुक्तीचं द्वार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खोललेलं आहे आणि ते द्वार भारतीय संविधानाच्या निमित्त निर्मितीनं त्या ठिकाणी यांना सगळ्यांना गुलामांना मुक्त करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. बाबासाहेब आंबेडकरांनी नुसती मनुस्मृती जाळली नाही, तर या ठिकाणी दुसरी व्यवस्था सुद्धा निर्माण करून दिलेली आहे आणि त्यामुळं त्या व्यवस्थेचं रक्षण करणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. आज दुसरा एक महत्त्वाचा म्हणजे आज नाताळ आहे, ख्रिसमस आहे. या ठिकाणी देशभरातल्या आणि आपल्या सर्व ख्रिश्चन बांधवांना किंवा आपल्या या ठिकाणी ईसाई बांधवांना मी या ठिकाणी नाताळाच्या शुभेच्छा पण देईन. परंतु या लढ्यामध्ये आपल्याला तुम्हाला सुद्धा सामील व्हावं लागेल. आपल्या सगळ्यांनी मिळून इथले अल्पसंख्याक जे छोटे छोटे धर्म आहेत ह्या धर्मावरती सुद्धा अतिक्रमण करण्यात येत आहेत आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी एकजुटीनं या संविधानाचं रक्षण करण्यासाठी आज येशूचा जन्मदिवस आहे आणि या ठिकाणी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे, आपली जी काही सांस्कृतिक जी परंपरा आहे देशाला, ज्या धर्म पंथ सगळ्यांना आपले हक्क आपली संस्कृती जपण्याचा जो अधिकार दिलेला आहे तो जर आपल्याला शाबूत ठेवायचा असेल तर आजच एक पत्र असं निघालेलं की पालकांच्या परवानगीशिवाय या ठिकाणी शाळेमध्ये सांताक्लॉज कुणाला बनवायचं नाही विद्यार्थ्याला, असं एक पत्रक निघालेलं आहे. म्हणजे या ठिकाणी मग हे जर पत्रक तुम्ही सांताक्लॉजसाठी काढत असाल तर उद्या या ठिकाणी हा दहीहंडी होणार आहे, उद्या एखादा हिंदू धर्मातला सण आहे तिथं कृष्ण बनवायला सुद्धा तो त्या पद्धतीची पालकांची परवानगी लागेल किंवा इतर सगळ्या परवानगी घेणार आहोत का आपण, तर आपण ते घेणार नाही, कारण तेवढं कुणी बारकाव्यानं पाहत नाही. परंतु ही जी काय पत्रक निघालं हे प्रत पत्रक म्हणजे पुन्हा एकदा या ठिकाणी धर्माधर्मांमध्ये डिस्क्रिमिनेशनची जी परंपरा आहे किंवा धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करण्याची परंपरा या ठिकाणी या पत्रकानं सुरू झालेली आहे असं मला वाटतं. कारण या ठिकाणी अनेक अनेक लोकांना त्या पद्धतीनं वाटणार आहे. म्हणून आपण सर्वांनी या देशातलं संविधान वाचवण्यासाठी कटिबद्ध राहूया. आपण आपण सगळ्यांना खांद्याला खांदा लावून अमित शहासारख्या प्रवृत्ती गाडून टाकू. जे कोणी संविधानावर बोलतील किंवा संविधानाला हात लावण्याचा प्रयत्न करतील त्यांचे हात कलम करायला सुद्धा आपल्याला मागं पुढं पाहत पाहू नये. कारण का का पाहायचं, ज्या व्यवस्थेनं आम्हाला माणूस पण दिलेला आहे त्या व्यवस्थेसाठी आंबेडकरी समाज आपल्या तत्वाला जागला आणि त्यानं रस्त्यावर उतरला. आता त्याच्यामध्ये काही चुकीचं घडलं असेल मी त्याचं समर्थन करणार नाही, परंतु जर हेच वेळीच जर प्रशासनानं, पोलीस प्रशासन असेल, सरकार असेल, वेळीच त्यांनी जर काळजी घेतली असती तर हे झालं नसतं या ठिकाणी. आणि म्हणून संविधानाला हात लावत असाल तर ते हात कलम करण्याची सुद्धा भाषा या ठिकाणी आपल्याला वापरावं लागेल, कारण ही लढाई प्रतिक्रांती आणि क्रांतीची लढाई आहे आणि या लढ्यामध्ये संविधान वाचलं पाहिजे, तरच तुम्ही आणि माझं जीवित वाचणार आहे, तरच तुम्हाला आणि मला दिलेले हक्क आणि अधिकार वाचणार आहेत. कारण हे लोन आपण असं म्हणू माझं कुठं काय झालंय, मग तिकडं झालंय, ते आज तिकडं मणिपूर जळतंय, उद्या उद्या आणखी तिथं आसाम जळेल, उद्या आणखी कुठलं आणखी राज्य जळेल. हे आपापसात करत करत आपल्या महाराष्ट्रापर्यंत पोहोचू शकतं आणि हे होऊ नये म्हणून संविधानिक मूल्य आणि संविधानिक नैतिकता आज राजकर्त्यांमध्ये राहिली नसली तरी जनता म्हणून आपण योग्य आणि लायक. आज मी या ठिकाणी एका आमच्या माता महिला भगिनीच्या एका स्टेटसला पाहिलं की देवाभाऊनं मना म्हणजे शब्दाचा पक्का आमचा देवाभाऊ, म्हणजे काय तुम्हाला दीड हजार रुपये या ठिकाणी दिलं म्हणजे तुम्ही देवाभाऊ म्हणजे तुमचा शब्दाचा पक्का, आणि भारतीय संविधानात तुम्ही न मागता तुम्हाला जे स्वातंत्र्य दिलं त्याचं तुम्हाला काही नाही, त्याचं तुमच्या स्टेटसला कुठं त्यांनी फोटो तुम्ही ठेवलेला नाही. मात्र देवाभाऊनं या महिन्यातला मागच्या महिन्यातला दीड हजार रुपयाचा हप्ता तुमच्या अकाउंटला आला की तुम्ही तो स्टेटसला ठेवता, म्हणजे ही कृतज्ञता सोडून द्या, कृतज्ञता पाळा. ज्या माणसानं आपल्याला न मागता सगळं काय दिलेलं आहे त्या माणसाच्या कार्याचं या ठिकाणी कौतुक करा. कार्याबद्दल कृतज्ञ कृतज्ञताच असायला पाहिजे, कृतज्ञ होऊन चालणार नाही हेही मी या, या ठिकाणी सांगेन. स्त्रियांना कुणी मुक्त केलं असेल ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधानाच्या निर्मितीतून केलेलं आहे. तुम्हाला हक्क अधिकार सगळे दिलेले आहेत आणि म्हणून या संविधानाचं रक्षण करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊया एवढंच मी या ठिकाणी सांगेन. पुन्हा एकदा नाताळाच्या सर्वांना शुभेच्छा देईन आणि या ठिकाणी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला ज्यांनी ज्यांनी त्या लढ्यामध्ये भाग घेतला त्या सगळ्यांना मानाचा जय भीम करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.